बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका विजया ब्राह्मणकर लिखित कादंबरी सोनेरी सांज, भाग तेरावा. संजीवन वृद्धाश्रमाचा पसारा वाढला होता, खर्च वाढला होता, खर्चाचा ताळमेळ बसत नव्हता. एकदा क्रिकेट मॅच नागपुरात होती. भारताची टीम नागपुरात दाखल झाली होती. प्रशांत वैद्य आणि डॉक्टर संजयची चांगलीच ओळख होती आणि प्रशांत वैद्यने मनाशी ठरवले वृद्धाश्रमाला मदत करायची. त्याने एक केलं, भारतीय चमूंशी बोलले. रात्री त्यांच्यासोबत डिनर करणाऱ्यांकडून डोनेशन घ्यायचं ठरलं. चांगल्या कामाला हातभार लागला आणि निधी गोळा झाला. प्रशांत वैद्यने तो निधी डॉक्टर संजयच्या हवाली केला. तेव्हा डॉक्टरना भरून आलं. अडचणीच्या वेळी तुझी मिळालेली मदत आम्हाला फार मोलाची वाटते. तुमचं काम अनमोल आहे डॉक्टर संजय, ही मदत काहीच नाही. एकदा असंच वृद्धाश्रमाच्या मदतीसाठी म्हणून अशोक हांडेंचा आवाज की दुनिया हा कार्यक्रम ठरला. अशोक हांडेला पन्नास हजार द्यायचे ठरले. कार्यक्रम देशपांडे हॉलला होता. भरगच्च उपस्थिती होती. अतिशय सुंदर आणि देखण्या अशा अप्रतिम कार्यक्रमाचा नजराना अशोक हांडेंनी नागपूरकरांना दिला. कार्यक्रम संपला. ठरल्याप्रमाणे डॉक्टर संजय यांनी पन्नास हजाराचं पाकिट अशोक हांडेंच्या हातात दिलं. त्यांचे आभार मानले. डॉक्टर, कार्यक्रम वृद्धाश्रमाच्या मदतीसाठी घेतला ना आपण? अर्थात. तर मग हे घ्या. मिळालेल्या पन्नास हजाराच्या पाकिटात पंच्याहत्तर हजार घालून सव्वा लाखाचं पाकिट डॉक्टरच्या हवाली करत अशोक हांडे म्हणाले, कशाला हे? वृद्धाश्रमासाठी मदत. एका कलाकाराच्या दिलदारपणाला तिथे बरेच साक्षीदार होते. आपल्या कलेचा नजराणा त्यांनी नागपूरकरांना बहाल केलाच, पण मोठ्या मनाचा प्रत्ययही दिला आणि आवाजाचा जादूगार मुंबईत रवाना झाला. संजीवनमध्ये रात्रीची जेवणं झाली की बरेच जण झोपायला जायचे, काही बाहेर जरा वेळ फिरायचे. पण वैजयंती आल्यापासून काही जण तिच्यासोबत हॉलमध्ये मायचे टी व्ही पाहायचे. त्यांचं दैनंदिन आयुष्य थोडं बदलत होतं. मराठी संगीताचा बहारदार कार्यक्रम सारे ग म प तसेच नृत्याचा एकपेक्षा एक त्या आवडीने बघायच्या. काय नाचायची पोरं, धमाल. आणि त्या नाचानंतर मग महागुरु सचिन पिळगावकराचं मत, प्रत्येकाशी त्यांची सर्वांशी आपल्याहून लहान असेल तरीही त्याच्याशी तुम्ही आपण म्हणून आदराने बोलण्याची पद्धत सर्वांना खूप आवडत होती.
सचिन विषयीचा आधीच असलेला आदर आणखीन दुणावत होता. त्याचं बोलणं तर ऐकतच राहावं असं. एकदा आईच्या प्रेमाची महती सांगताना त्याने एक सुंदर शेर ऐकवला. जब भी रखा मैंने जंग में कदम, जब भी रखा मैंने जंग में कदम, मुझसे एक कदम आगे मेरी माँ की दुआएं थी. वाह सुरेख, यशोधरा म्हणाली. सचिनचे हे शब्द साऱ्यांच्याच हृदयाला भिडले होते. एकदा मागेही सचिन असंच काहीसं बोलला होता. तो म्हणाला होता, जेव्हा आपण लहान असतो, आपल्याला बोलता येत नाही, काही सांगता येत नाही, तरी आपल्याला काय हवंय ते आईला मात्र बरोबर कळतं. पण मोठं झाल्यानंतर आपण किती सहज बोलून जातो आईला की तुला काय कळतं. आणि सर्व वृद्धांनी गोपिका, यशोधरा, वैजयंती, रमा काकू यांनी टाळ्या वाजवल्या होत्या. खरंच मुलांनी बघायला हवा हा कार्यक्रम, रमा काकू म्हणाल्या. बघत असतील का आपली मुलं हा कार्यक्रम? यशोधरा म्हणाली. चांगल्या कानपिचक्या देतो हा सचिन, नाना काका म्हणाले. गोपिका मात्र शांत बसून होती. रघुनाथराव पहाटे उठून फिरायला निघाले. आज नाना काकाही त्यांच्यासोबत होते. अजूनही वर आकाशात चंद्र होता, चांदण्या होत्या, हवा थंडगार होती. चालता चालता दोघंही बऱ्याच दूर आले. हळूहळू वातावरणातलं दाट सावळेपण कमी कमी होत होतं. जसं जसं हे सावळेपण कमी होऊ लागलं तस तशा आकाशातील चंद्र चांदण्या फिक्या व्हायला लागल्या. रघुनाथराव भराभर एका लयीत चालत होते. चालताना प्रत्येक पावलाला श्री भवानी मातेय नमः असं म्हणत प्रत्येक पावलाला एक एक शब्द यायचा. तालात एका लयीत चालल्यासारखं वाटायचं. आणि चालता चालता त्यांना आठवलं अभय बंग यांनी लिहिलेलं माझा साक्षात्कारी हृदयरोग हे पुस्तक. त्यांनी जे सांगितलं त्याचा प्रत्यय रोज सकाळी फिरताना येत होता. त्यात ते म्हणतात, फिरण्याचा अजून एक परिणाम सांगू. फिरण्याच्या व्यायामामुळे आपले स्नायू आपले होतात, खुलतात, आपल्याशी संवाद करायला लागतात. आपल्या शरीराशी तुटलेलं नातं पुन्हा जुळतं, शरीराचा सूर लागतो. चालताना पावलांची लय श्वासासोबत जोडायची. तीन पावलं श्वास घ्यायचा, चार पावलं सोडायचा. श्वास, पावलं, शरीर व मन सर्व एका लयीत येतात. चालण्याचं एक गाणंच होतं मग. आणि आत्ता ह्या क्षणी रघुनाथरावांना हे सारं आठवलं. मनाशीच म्हणाले, खरंच चालण्याचं एक गाणंच होतं. मी आपलं कुलदेवतेचं स्मरण करीत चाललो. वाटतं तीही माझ्या पाठीमागून चालते आहे. देवाचं पाठीशी असणं ते हेच का?
डोळ्यात मावणारा निसर्ग माझा वाटत होता. रस्त्याच्या दोन्ही बाजूंची झाडं ओळखीची झाली होती आणि हा दूरवर समोर गेलेला रस्ताही माझी वाट पाहत असल्यासारखा शांतपणे पहुडला होता. आज सोबत नाना काका होते. आम्ही एक शब्दही एकमेकांशी न बोलता पुलापर्यंत पोहोचलो होतो. तोवर चांगलंच फटफटलं होतं. बसा नाना काका, रोज मी इथंपर्यंत येतो आणि मग ह्या पुलावर बसतो एकटेच. तसंही आपण एकटे कुठे असतो नाना काका? मनात विचार असतात, कधी नामस्मरण असतं आणि चिमण्या पाखऱ्या असतात ना सोबतीला. बाजूच्या झाडावर पक्ष्यांचा किलबिलाट सुरू होता. जरा वेळ दोघांनी गप्पा केल्या. रघुनाथराव नाना काका प्रथमच एकमेकांशी बरंच बोलले. मग कितीतरी वेळ बसून राहिले, स्वतःच्या आत स्वतःला शोधत असल्यासारखे. चलायचं नाना काका? शांततेचा भंग करीत रघुनाथराव म्हणाले. अं, हो चला ना. कसला विचार करताय नाना काका? कुठे काय, असाच आचपडत होतो आतल्या आत. नाना काका, मला वाटतं आपल्या लोकांचं हे चाचपडणं खूप झालंय आता. आता काहीतरी ठोस हवं. मी माझं मला या पलीकडं बघायला हवं आता. पण काय बघूया. परवा I camp आहे म्हण संजीवनीमध्ये. तुम्हाला नाही कळलं? आहे ना माहिती, पण तो कधी आहे हे नव्हतं माहिती. त्या दिवशी आपणही जमेल तशी जमेल ती कामं करून मदत करूया. करूया रघुनाथराव. तसंही आता समोरचं बघायला हवं, मागं वळून पाहणं बंद करायला हवं आता. खरा प्रश्न तोच आहे की मनात ठरवूनही ते साध्य होत नाही. पण प्रयत्न तर करूया. नक्की करूया. पाण्यासारखं होऊया. पाणी का रंग कैसा तो जिसमें मिलाया वैसा. रघुनाथराव, छान झाला आज तुमच्यासोबत फिरायला आलो, नवीन दृष्टी मिळाली. बरं ते जाऊ देत, निघूया आता. आणि मग दोघेही झपझप निघाले, अगदी न बोलता. संजीवनमध्ये ते आले तेव्हा सकाळचा चहा सुरू होता. कुठे गेला होता? वैजयंतीने रघुनाथराव व नाना काकांकडे बघत विचारलं.
फिरायला ते माहीत आहे. इथं जाण्यासारखं ठिकाण कुठं आहे? रस्त्यावर उभं राहिलं की डावीकडं वळायचं नाही तर उजवीकडं. आम्ही उजवीकडे गेलो होतो. चला चहा घ्या, आई म्हणाल्या. बस थोडा वेळ शांत बसू द्या. आणि मग दोघंही घाम पुसत पुसत बसून राहिले. खूप लांब जात जाऊ नका रघुनाथराव, वैजयंती म्हणाली. हो ना, अंधारातच निघतात एकटेच, यशोधरा म्हणाली. आज एकटा नव्हतो, नाना काका होते सोबतीला. सोबत कोणाला तरी घेऊनच जायचं, एकट्यानं जाऊही नये, आई म्हणाल्या. सर्वांच्या मनात आपल्याविषयी असणारी काळजी बघून रघुनाथरावांना आतून बरं वाटलं. आतल्या उडालेल्या रंगाने परत गडद व्हायला सुरुवात केली होती. अम्मा आता थकल्या होत्या, परंतु पूजापाठ सुटत नव्हता. घरची नातेवाईकांची आठवण काढायच्या, पण त्यामुळे इतक्या बेचैन व्हायच्या नाहीत. घर में बहुत लोग हैं, कौन कौन है घर में? गोपिकाने विचारलं. बहू है, बेटे है, नाती लोग है, घर बहुत बड़ा है. यहाँ किसने लाया? मैं ही आई. इतने लोगों के बीच पूजा पाठ के लिए कहाँ टाइम मिलता था. यहाँ बस पोथी पढ़ती हूँ, माला जपती हूँ. उस दिन कैसे गिर गई, कितना लग गया था? अरे वो क्या उपवास हुआ था ना, इसीलिए चक्कर आई थी. अब ये उपवास छोड़ दो, काय के लिए करते हो इतना? मन की शांति के लिए. मिल गई? <laughs> ढूंढ रही हूँ, हसत हसत अम्मा म्हणाल्या. आणि अम्माचं ते निर्व्याज हसू गोपिका बघतच राहिली. सहा महिन्यांपूर्वी संजीवनमध्ये आलेल्या दुर्गाबाईला मुली बोलवत होत्या. मध्ये एक मुलगी येऊन गेली. चल म्हणाली. दुर्गाबाईने ठामपणे नाही सांगितलं. का? दुर्गाबाईनं उत्तर दिलं नाही. अगं मुलांनी नाही विचारलं तर आम्ही आहोत ना, चल चल, हट्ट नको करूस, लग्न आहे तुझ्या नातीचं, ती म्हणते की आजी हवीच. हम्म म्हणून दुर्गाबाई हसल्या. म्हणाल्या, खरं तर मुलीचं लग्न आहे, आई वृद्धाश्रमात आहे, हे कळलं तर लोक काय म्हणतील हा प्रश्न पडल्याने तू इथे आलीस. तसं नाही आई, तू तू मला समजून घे. मी येणार नाही.
थोडा वेळ मुलीनं वाट पाहिली, पण दुर्गाबाईकडून कुठलाही प्रतिसाद मिळत नसल्याचं पाहून ती रागानं कणकणत निघून गेली. दुर्गाबाई, जाऊन यायचं होतं ना लग्नाला? गंगाबाई दुर्गाबाईजवळ बसत म्हणाल्या. पुन्हा पुन्हा विषाची परीक्षा घ्यायला जीव नाही आता होत. सगळी सगळी नाती बघितली, अस्सल कुणीच मिळालं नाही. साऱ्यांनाच कलई चढलेली. मुलाकडं नाही पटलं म्हणून ह्या ह्या पोरींची दारं ठोठावली, पण चार दिवसाच्या वर कुणी धड वागलं नाही. दोन्ही पोरींकडे गेले. प्रत्येकीला वाटत होतं की ही ब्याद आपल्याकडे आली म्हणून. जावई बोलत नव्हते, उपकार केल्यासारखे बघत होते, नातवंड तुसडल्यासारखी वागत होती. खरं तर ह्या माझ्याच पोरींना मी नको होती. आताही लग्न आहे, लोकांना चांगलं दिसावं म्हणून हा हट्ट. नको वाटतात ती लग्न, ते नातेवाईक. आता मी गेलेही गंगाबाई तर इतर नातेवाईक ही जखमेवर मीठ चोळल्याशिवाय राहील म्हणता का? म्हणतील, कशा आहात दुर्गाबाई, तिथं जेवायला नीट मिळतं का? दुखलं खुपलं तर बघतात का? काहीतरी नशीब दुर्गाबाई तुमचं, यजमान गेले नि नाही नाही ते भोग नशिबी आले. काय पोरं आहेत हो दुर्गाबाईंची. जन्मदात्या आईला दिलं पाठवून वृद्धाश्रमात. आमच्याकडं मुलं खूप चांगली हो, एवढी जपतात ना आम्हाला. सून तर इकडची काडी तिकडे करू देत नाही. मला ऐकू जाईल असं कोणीतरी म्हणणार. मुलांचं काय सांगता, ती नवीन पिढी, नवीन मतं, नवीन आचार विचार. जरा आपणही जमवून घेऊ नये. प्रत्येक वेळी आपलंच घोडं समोर दामटलं तर कोण ऐकून घेईल? आणि आपल्यालाच नमतं घ्यावं लागतं तेव्हा कुठे संसाराचा गाडा व्यवस्थित चालतो. ही असली मुक्ताफळं ऐकण्यापेक्षा न गेलेलंच बरं. निघता निघता तुमची मुलगी म्हणत होती, आमच्या आईला समजवा, खूप हट्टी आहे. मी नवीन पातळ घेतलंय आईसाठी, छान जरीचं. गंगाबाई म्हणाली, मला कुणाच्या लुगड्या फगड्याची गरज नाही. अंग झाकण्यापुरतं कपडा असलं म्हणजे झालं गंगाबाई. तर मग काय चाटू हिच्या जरीच्या लुगड्याला? ही मुलगी मोठी का? नाही, लहान. मागे दोन तीनदा मोठी मुलगी ही येऊन गेली. चल म्हणाली. खरं सांगू गंगाबाई, माझ्या पेन्शनवर ह्यांचा डोळा आहे. पेन्शन घ्यायची वेळी न्यायचं, पेन्शन हातात पडली रे पडली की पुन्हा माझी रवानगी इथं.
खूप खूप सोसले गंगाबाई. ही रक्ताची नाती नकोच वाटतात. इथं चार लोकात मन रमतं, घरी तरी परक्यासारखंच वाटतं. काही करायची, कशाला हात लावायची, कुणाशी बोलायची उजागरी नाही. सारे कसे चुका काढण्यासाठी लक्ष ठेवून असतात असंच वाटतं. एवढं आहे तर नकाच जाऊ दुर्गाबाई. लग्न कार्य प्रसंग आनंदासाठीच असतात. आनंदाऐवजी गढूळपणाच वाट्याला येत असेल तर कशाला जायचं तिथं? पोरांना जन्म द्या, खास्ता खा, पोटाला चिमटा घेऊन शिकवा आणि पंख फुटले की हे उडणार, टोचा मारणार. तुम्हाला मुलं गंगाबाई नाहीत, नाहीत दुर्गाबाई मुलं. मुलं असणाऱ्यांची दुर्दशा पाहिली की माझं वांजपण मला समाधान देऊन जातं. कुणी नसलं तर नाहीच म्हणायला होतं हो, पण असल्यानंतर आपापल्या कर्माचे भोग गंगूबाई, दुसरं काय. मागच्या जन्मी खूप पाप केले असतील मी. दुर्गाबाईचा हुंदका अनावर झाला. असं काय करतात दुर्गाबाई? देव त्यांना तशी बुद्धी देवो. उद्या त्यांचीही मुलं मोठी होतील, मग दिसेल त्यांनाही. नका नका गंगाबाई, असं म्हणू नका. देव त्यांना सर्व सुखी समृद्धी देव. नात्याच्या बाबतीत मी फार दरिद्री ठरले. असं दरिद्रीपण माझ्या मुला मुलींच्या वाट्याला कधीही न येवो. दुर्गाबाईमधली आई कळवळून बोलत होती आणि बाईने हळूच डोळे पुसले. अधूनमधून बरेच लोक संजीवनला भेटण्यासाठी म्हणून यायचे. सोबत एखादे गिफ्टही आणायचे. ते गिफ्ट घेताना मात्र वृद्धांना संकोच व्हायचा. एकदा गिफ्ट घेऊन आलेले ते सद्ग्रस्त म्हणालेही, तुम्ही संकोच वाटून घेऊ नका. तुमच्याजवळ काही नाही म्हणून मी हे देत नाही. खरं तर तुमच्याजवळ जी अनुभवांची मिळकत आहे ना, ते कुणाही जवळ नसेल. इथली सारीच मंडळी परिस्थितीने गांजलेली आहेत. काही ना इलाजाने इथे आले आहेत. आणि एक सांगू, भाऊ बहीण एकमेकांना गिफ्ट देतात ना, अगदी तसंच समजा. ते गृहस्थ इतके छान आणि मनापासून बोलले की संजीवनमधील सर्वजण खुलले. आक्रसले पण गळून पडलं आणि गिफ्ट घेण्यासाठी आखडलेले हात समोर आले. आज गोपिकेच्या घरचे येऊन भेटून गेले. नातवंड तर धावत येऊन बिलगली तिला. आजी तू चल घरी, तुझ्याशिवाय करमत नाही असं म्हणाली. आपल्या लाडक्या लाडक्या पाडसांना बघून नकळत गोपिकेचे डोळे भरून आले होते, पण निग्रहाने तिने आतलं वादळ थोपवलं.
मुलं एवढी म्हणताहेत तर चल ना, ते म्हणाले. दबलेल्या भावना पुन्हा उफाळून आल्या. मुलं म्हणतात म्हणून चल. ह्यांना नाही वाटत मी घरी यावं म्हणून. नाहीच वाटत. वाटलं तर स्पष्ट का नाही सांगत? हक्कानं, अधिकारानं नाहीच सांगणार ते. चार पावलं स्वतःहून समोर चालायची तयारी ह्यांनी आयुष्यात कधी दाखवली नाही. प्रत्येक वेळी तडजोड मीच करायची. थकले होते मी आता. आणि एका निर्णायक क्षणी मी माझ्या आतली सारी कवाडं बंद करून टाकली. आता का वाट बघते ते कुणीतरी ठोठावावेत म्हणून. पापण्या आड ओल दाटून आली. मी नजर फिरवली, पण यशोधरने पकडलंच. मी बोलायचं टाळलं. अधूनमधून नवीन कुमार आईवडिलांना भेटायला यायचे. या महिन्यात ते आले नसल्याने धीरज काका, रमा काकू मुलाची वाट पाहत होते. संजीवनमध्ये घेतलेला I camp success झाला. खेड्यापाड्यातील अनेक लोक आले होते. नागपूरहून नेत्रतज्ञांची चमू तिथे सकाळी नऊ वाजता हजर होती. रुग्णांना मोफत चष्मे देण्यात आले. डोळ्यांच्या ऑपरेशनसाठी येणारा खर्च संजीवनने उचलला. गरीब लोक दुवा देत होते. त्या दिवशी संजीवनमधल्या साऱ्यांनी बरीच मदत केली. वैजयंती, गोपिका, यशोधरा, रघुनाथराव, नाना काका आणि इतरही मंडळी काय हवं नको ते बघत होती. अगदी टेबल लावण्यापासून ते लोकांना पाणी देण्यापर्यंत सारी कामं त्यांनी केली. एका रुग्णासोबत दोन जण वा किमान एक तरी असायचाच. संजीवनचा सारा परिसर लोकांनी फुलून गेला होता. जगण्याचे अनेक संदर्भ संजीवनमधल्या लोकांना गवसले होते. आज नवीन कुमार संजीवनमध्ये आले. त्यांनी सर्वांसाठी फळं, मिठाई आणली. सर्वांना भेटले, सर्वांशी आपुलकीने बोलले आणि त्यांनी सर्वांना एक एक शाल दिली. शाल कशाला? रघुनाथरावांनी विचारले. घ्या काका, आज आमच्या बाबांचा वाढदिवस आहे. होय, माहीतच नव्हतं. पण शाल म्हणजे? काका, आता लवकरच थंडीचे दिवस येतील, माझी आठवण म्हणून पांघरा. साहेब, मनात एवढा जिव्हाळा असताना आई वडील इथे? काही गोष्टींना इलाजच नसतो ना काका, तसंच समजा. शिवाय त्यांचीही इच्छा होतीच. मग ते आई वडिलांच्या खोलीत गेले. घरून आठवणीने आणलेल्या काही वस्तू दिल्या त्यांना.
काय सगळं ठीक आहे ना? नवीन कुमार म्हणाले, हो आहे ना. मनाला समाधान तर नक्कीच असेल. आहे आहे. मी म्हटलं होतं, काय म्हटलं होतं? आम्ही जायचं म्हणालो आणि पडत्या फळाची आज्ञा समजून तू आणून सोडलंस. नवीन कुमार गप्प होते. अरे एकदा तरी घरातनं बाहेर पडू नका असं मनापासून म्हणालास? वाटलं नवीन कुमारांना की म्हणावं घरात तुमची होणारी कुचंबना बघवत नव्हती आई बाबा. हे इथलं मोकळं आकाश घरी कुठं होतं? तुम्हाला सुख समाधान लाभावं म्हणून तर इथे आणून सोडलं तुम्हाला. राजा मोठा झाला असेल आता, नाही? धीरज कुमार म्हणाले. आमची आठवण काढतो? रमा काकू म्हणाल्या. खूप. धीरज काका रमा काकूंच्या मनात पुन्हा नातू रिंगण घालू लागला. चलू, आता येशील तेव्हा राजाला घेऊन ये. होय, असं म्हणून नवीन कुमार निघाले. राजाला इथं कसं आणणार? एकतर ही पाठवणार नाही आणि मी आणलंही तर तो आजी आजोबांना सोडणार नाही. रोज आठवण काढतो. त्याची समजूत घालता घालता पुरे वाट होते माझी. आजी आजोबा आणि नातू यांची ताटातूट झाली हे तर खरंच. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.